दुसरा टप्पा शेवटी पडण्यापासून प्रतिबंध करणे. पहिला मुद्दा म्हणजे ग्रॅब बार्स बसवणे. तुमच्यापैकी अनेकांनी ग्रॅब रेलसारखी गोष्ट पाहिली असेल. हे खूप महत्वाचे आहे, विशेषतः टॉयलेटमध्ये आणि बाथरूमच्या पायऱ्यांजवळ. तुमच्याकडे अशी काही गोष्ट असेल तर आतबाहेर जाताना तुम्ही त्याला धरून आधार घेऊ शकता. विशेषतः गरज असेल तेव्हा हे उपयुक्त ठरेल. दुसरा मुद्दा म्हणजे नॉन स्लिप चट्या. बहुतेक वेळा घसरण आणि पडणे टाळण्यासाठी, विशेषतः वयोवृद्ध लोकांसाठी, याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. मुख्य ठिकाण म्हणजे बाथरूम, टॉयलेटजवळील मजला आणि जिथे पाणी असते ती जागा, तिथे घसरण्याचा आणि पडण्याचा धोका जास्त असतो. म्हणून आजकाल अनेक नवीन नॉन स्लिप चट्या उपलब्ध आहे. या चट्या स्वस्त दरात मिळतात, त्यामुळे तुम्ही त्या घेण्याचा विचार करू शकता. तिसरा म्हणजे जिन्यांसाठी रेल्स. तुमच्या घरी आधीच वयोवृद्ध लोक असतील तर जिन्यावर रेल्स बसवण्याची खात्री करा. जेव्हा ते जिन्यावरून वरखाली जातील तेव्हा हे त्यांना मदत करेल. सुरक्षेसाठी तुम्ही जिन्याच्या बाजूला ग्रीप रेल्स लावू शकता. दोन्ही बाजूंना रेल्स असणे जास्त चांगले, त्यामुळे वरखाली जाणे अधिक सोयीचे होईल आणि घसरण्याची शक्यता असली तरी ती टाळता येईल. जर तुम्ही घट्ट पकडलं तर तुम्ही स्थिर राहाल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जिना खूपच उंच आणि प्रत्येक पायरी बऱ्याच उंचीवर आहे. तसंच जिना आधीच खूप अरुंद आहे, त्यामुळे हे लक्षात आलं तर हेही लक्षात घ्या.